सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्या घरातल्या बेडरूममधल्या व्हिडिओवरनं आता राजकारण पेटलंय. शिरसाटांचा व्हिडिओ ट्विट करत sanjay raut यांनी बॅगेमध्ये नोटांची बंडलं असल्याचा आरोप केलेला. यावर व्हिडिओ आपल्याच बेडरूममधला आहे, पण ती पैशांची बॅग नाहीये तर कपड्यांची बॅग आहे असं शिरसाटांनी म्हटलेलं. आता त्यांनी घुमजाव करत तो व्हिडिओ मॉर्फ केलेला आहे असा दावा केलाय. संजय राऊतांनी माफी मागितली नाही तर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करू असा इशाराही त्यांनी दिलाय. आपल्यालाही त्यांच्या सरकारी बंगल्यातल्या पार्ट्या काढाव्या लागतील असा इशाराही त्यांनी दिलाय. तर मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी sanjay raut यांनी केलेली आहे. तर मान असेल तर हानी होईल असा टोला ठाकरेंच्या shiv sena चे खासदार arvind sawant यांनी लगावलेला आहे.
बॅगला सुद्धा यांना नोटा, यांना पैशाशिवाय काहीच दिसत नाही. एकदा eknath shinde साहेब विमानातून खाली उतरून त्याचे जे काही बॉडीगार्ड बॅगा घेऊन चालले होते तेही सुद्धा त्या नोटांनी भरलेले होते म्हणायचे. आता यांना कपडे ठेवायला काय बॅगा नाही लागत, यांना पैसे ठेवायला बॅगा लागतात, असं एकंदरीत यांचं वर्तन आहे. मला आश्चर्य वाटतं की अशा बातम्या करायला यांना इंटरेस्ट कसा येतो, या मूर्खपणाचं लक्षण कुठून येतं? काल sanjay raut सारख्या महान पत्रकारांनी त्याच्या अकलेचे धिंदवडे काढून माझा एक व्हिडिओ व्हायरल केला. मॉर्फ केलेला तो व्हिडिओ, माझ्या बेडरूमचा व्हिडिओ, तर तुम्ही जर काळजीपूर्वक पाहाल तर तो मॉर्फ केलेला व्हिडिओ आहे.